हाय नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान असे गावाकडे आमटी बनवतात काळ्या मसाल्यामध्ये, तशी मुगाच्या डाळीची आमटी बनवणार आहेत. तर त्याच्याकरता काय काय लागणार आहे तुम्हाला सगळ्यात पहिले ते दाखवते. तर हे बघा, मसाल्यामध्ये दाखवते सगळ्यात पहिले मी तुम्हाला. दोन तीन पाक चार पाच पाकळ्या लसूण घेतलाय मी, एक इंच आले, थोड्याशा हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर, थोडंसं खोबरं घेतलंय आणि मूठभर हरभऱ्याची डाळ आणि इकडं बोजवार आहे या मिक्समध्ये, बाजारामध्ये भेटणारा बोजवार आहे, अर्धी चम्मच खसखस आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता जो की मी भिजायला ठेवलेला आहे आणि गॅसवरती कांदा भाजायला ठेवला आहे. तर तुम्हाला मी दाखवते कांदा कसा भाजलाय म्हणून. तर बघा, अशा मस्त छान फोडी करून मी कांदा भिजायला सॉरी भिजायला ते भाजायला ठेवलेला आहे. आणि इकडे बघू शकता मुगाची डाळ शिजायला घातली मी. तर एक वाटी मुगाची डाळ घातलेली मी शिजायला, त्याच्यामध्ये मीठ, एक टोमॅटो आणि हळद घातली. तर बघा मस्त इकडे मुगाची डाळ आता अर्धवट शिजत आली, थोडीशी राहिली शिजायची. तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. कांदा पण छान असा भाजण्यात आला आहे. आता मी तवा ठेवते गॅसवरती आणि मसाला भाजून घेते. तोपर्यंत मस्त मुगाची डाळ अशी छान प्रकारे गाळ होऊन जाईल. तर बघा आता आपण कांदा जो आहे मस्त छान असा भाजण्यात आला आहे. आणि असा कांदा भाजला ना तर छान अशी मस्त आमटी बनवा किंवा मटणाची भाजी असं काही जर काळ्या मसाल्यामध्ये बनवलं तुम्ही तर मस्त छान असा काळा मसाला, कलर पण छान येतो त्याला आणि चव पण भारी लागते. तर गावाकडे आरामध्ये भाजलं जातं, पण आपल्याकडे काही ऑप्शन नसल्यामुळे गॅसवर असं छान मस्त भाजून घ्यायचा. तर मी चार पाच माणसाची आमटी बनवते, त्याच्याकरता एकच कांदा भाजला मी मोठा. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल पाच सहा सात आठ माणसाची तर कांद्याची मसाल्याची थोडीशी हे वाढून घ्यायची, जास्त प्रमाण घ्यायचं त्याचं. तर आता आपण तवा ठेवून घेऊ आणि छान मस्त मसाला भाजून घेणार आहे. तर बघा छान असं मस्त गरम झाला आहे तवा, त्याच्यावर मी एक पळी तेल घातलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण टाकणार आहेत खोबरं. तर बघा आणि छान खोबरं मस्त खोबरं आपल्याला तांबूस होईपर्यंत भाजायचं आहे. आणि भाजी कोणतीही करताना मी भरपूर वेळेस सांगितलं आहे तुम्हाला, मसाला तुम्ही जेवढा छान भाजता तेवढीच भाजीची चव अजून बेटर मस्त अजून भारी होते लागते खायला. आणि मसाला जो आहे कधीही कमी गॅसवर भाजायचा, लो मिडियम गॅस करायचा आणि भाजायचा, तेव्हाच तो छान भाजला जातो, खमंग पण भाजला जातो एकदम भारी. तर हे बघा आता मस्त तांबूस भाजले गेले खोबरं. आपण आता त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊ. डाळ याच्याकरता घालायची, आपण काळ्या मसाल्यामध्ये जेव्हा मुगाची आमटी बनवतो तेव्हा ती थोडीशी डाळीमुळे तिला घटसरपणा म्हणजे दाटसरपणा येतोय, अशी पातळ होत नाही जास्तीची. तर बघा हे पण टाकली मी आता डाळ, ही पण छान मस्त आता भाजून घेऊ आपण हिला.
तर हे बघा डाळीचा पण छान मस्त तांबूस कलर झाला आहे. आता आपण याला काढून घेऊ. आणि मसाला भाजताना थोडं तेल जास्त घालायचं, म्हणजे छान असे मसाले त्यात भाजले जातात. अरे नसून घालायचं आहे तर थोडं तेलात पण घालू शकता तुम्ही, पण असं जर थोडंसं तेल जास्त घातलं तर मसाले मस्त छान असे खमंग भाजले जाते. बघा डाळ भाजताना खूप छान असा वास वास यायला लागला आहे तिचा मस्तपैकी. तर हे बघा, तर हे काढून घेऊ आपण. आणि याच्यामध्ये जो कांदा होता मी भाजून घेतलेला, आपल्याला याच्यात थोडासा तेलात तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतमध्येपर्यंत मस्त असा जो कच्चा राहिला आहे तो भाजण्यात येईल. तर बघा भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये बोजवारा टाकून घेऊ. तर बघा बोजवारा टाकून घेतला आहे आणि आता मस्त मिक्स छान असं आपण याला भाजून घेणार आहे. आणि हा जो बोजवार आहे तर हा बाजारातून आणलेला बोजवार आहे, मिक्स बोजवार भेटतो बाजारामध्ये. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सगळे मसाले, खडे मसाले आणि धणे मिक्स करून असं छान भाजीला वापरू शकता. हे बघा मस्त भाजण्यात आलं आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि सगळ्यात लास्टमध्ये आपल्याला नंतर याच्यामध्ये घालायच्या हिरव्या मिरच्या, छान फ्राय करून घ्यायच्यात त्या आपण. तरी बघा छान अशा मिरच्या पण मस्त भाजल्या गेल्यात. आपण ठेच्याला भाजतो अगदी तशा भाजायच्यात. हे बघा मस्तपैकी, आणि काढून घ्यायच्या. तर आपण शिंगोरी आमटी बनवतो ना, सेम तसाच मसाला भाजावा लागतो, पण शिंगोरी आमटीला चार पाच डाळी मिक्स करून शिजून घ्याव्या लागतात. आणि ही जी आमटी बनवली मी मुगाची, त्याला एकच डाळ मिक्स करायची. आणि शिंगोरी आमटी जी आहे त्याला शिंगोरीचा आमटी मसाला टाकावा लागतोय, तेव्हा ती मस्त होती शिंगोरी आमटी. तर ह्याच प्रकारे बनते, फक्त थोडीशी पद्धत वेगळी आहे, कारण त्याच्यामध्ये डाळीमध्ये चार पाच मिक्स डाळी करावं लागतात आणि शिंगोरीचा मसाला वापरावा लागतोय, तेव्हा ती मस्त लागते. तर हे बघा आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल राहिलं आहे तव्यामध्ये, तर लास्टमध्ये आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच तीळ आणि एक चम्मच खसखस घालायची. आता जो काही मी जोही मसाला बनवते, काळा मसाला कोणत्याही भाजीला, मटणाच्या किंवा आमटीच्या, वांग्याच्या, तर त्याच्यामध्ये मी खसखस आणि तीळ कंपल्सरी घालते, कारण खसखस आणि तिळीनं भाजीची जी चव आहे ती अफलातून लागते, एकदम भारी लागते खायला. तर बघा मस्त आता तेल नाही याच्यामध्ये तव्यामध्ये थोडंही, कारण तेल जर असतं तर ते खसखस आणि तीळ असे सगळे गॅसवरती पांगले असते तडतड तडतड उडून. तर हे बघा मस्त छान आता भाजून घेते याला कमी तेलामध्येच मी, काहीतरी थोडंसं तेल आहे तव्यावरती, असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला याला दोन मिनटं, आणि मसाल्यामध्ये काढून घेणार आहे पूर्णपणे मी. तर हे बघा छान आता मस्त भाजलं गेलं हे पण.
काही नाही, फट फास्ट पटकन होणारी भाजी लगे, खूप वेळ घेत नाही मी. काही भाजीला नसन तर पटकन मुगाची डाळ घ्यायची, शिजायला घालायची, मसाला भाजायचा आणि आमटी करून टाकायची, भारी लागते खायला एकदम. तरी बघा तडतड उडायला लागला आता तीळ आणि खसखस. तर आपण त्याला असं छान भाजण्यात आले, प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि मसाला थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला फिरवायचा आहे आपल्याला. तर बघू शकता मस्त छान असा मसाला भाजला आहे आता आणि थंड करायला ठेवला आहे. याच्यामध्ये आपल्याला घालायची कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. तर आता आपल्याला हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. आणि सुके मसाले दाखवते मी तुम्हाला काय काय घेतले तर. तर हे बघा सुक्या मसाल्यामध्ये हा गरम मसाला आहे आणि काश्मीरी मिरची जे एक चम्मच आणि गरम मसाला एक चम्मच आहे. कारण मी हिरवी मिरची घेतली त्याच्यामुळं लाल तिखट जे आहे ते थोडंसं कमी घेतलेलं आहे. तर इकडे बघा कढई गरम करायला ठेवली मी आता. आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. मस्तपैकी कढई गरम झालेली छान. आता आपण याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घेणार आहे. तर दोन तीन पळ्या मी तेल घालून घेतले फोडणीसाठी. आणि आता आपण याला मिक्सरमधून मसाला काढते मी फोडणी, तोपर्यंत छान मस्त तेल गरम होते, मग फोडणी देऊ आपण याला. तर हे बघा मस्त छान असं मिक्सरमधून मी मसाला फिरून घेतलाय, तेल पण छान असं गरम झालंय. आता आपण देऊ सगळ्यात पहिले कढीपत्त्याची फोडणी. मस्तपैकी ताजा ताजा कढीपत्ता एकदम भारी. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. वा मस्त वास यायला लागलाय फोडणीचा. ते बघा छान फ्राय झालाय कढीपत्ता, कारण तेल खूप गरम होतं. आता आपण याच्यामध्ये घालू जे वाटण काढलं होतं मी ते काढून घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि छान असं आपल्याला तेल येईपर्यंत याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त लागते आमटी खायला मुगाच्या डाळीची. घरी न एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा. आणि काही चुका होत असतील प्लीज व्हिडिओमध्ये मध्ये तर सम कळवा काय चुका होतात म्हणून. हे बघा आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ आणि मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ मसाला. तर ते बघा मस्त छान असा तेल सुटले आता मसाल्याला आणि कलर बघू शकता मस्त छान असा मसाल्याचा पण चेंज झाला आहे. छान प्रकारे असा मस्त मसाला आता फ्राय झालेला आहे. छान वास यायला लागलाय कढीपत्त्याचा पण मसाल्याचा पण. आणि इकडे बघा डाळ शिजवून घेतलेली, आता आपल्याला याच्यामध्ये डाळ घालायची. तर बघा मस्त छान असा मसाला फ्राय झालाय. आता आपण त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊ. छान मस्त डाळ शिजल्या गेली. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घेणार आहे आणि थोडीशी डाळ मी शिजलेली काढून ठेवणार आहे एका साईडला, कारण अशी थोडीशी फिक्की डाळ मुलांना आवडते खायला. आणि बघा मिक्स करून घेऊ आणि आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आता याच्यामध्ये.
असं मिक्स केल्याच्या नंतर पूर्णपणे मसाला छान असा एकत्र जीव होतो, याचा एक जीव होतो याच्यामध्ये. तर बघा मस्त कलर बघू शकता डाळीचा, अगदी भारी झाली, मस्त लागते ही आमटी खायला मुगाच्या डाळीची. तर आपण याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून घेणार आहेत बस. तर बघा पाच माणसाची भाजी बनवली मी मुगाची आमटी. तर बघू शकता मस्त अशी तरीबाज आमटी बनलेली मुगाची. आता आपल्याला छान अशी एक उकळ येऊन द्यायची फुल गॅसवरती पहिले आणि नंतर पाच मिनटं पुन्हा वापस कमी गॅसवरती त्याला छान अशी उकळ काढायची आणि खाण्यासाठी मग आमटी अगदी रेडी होणार आहे. बघू शकता कलर वगैरे बघा त्याचे, फोडणीचा अगदी मस्त वास, साऱ्या किचनमध्ये मस्त वास आहे फोडणीचा पण, आणि चवीला पण एवढी छान लागते ना खायला. तुम्ही घरी नक्की शंभर टक्के ट्राय करून बघा आणि नंतर मला सांगा, आणि मी केली त्याच प्रकारे करा आणि नंतर सांगा. अगदी मटणाच्या भाजीला पाठीमागे टाकायला अशी भारी आमटी होती. छान असा त्याला आता तरी यायला लागली. <laughs> तर बघा उकळ पण फुटली, फुल गॅस आहे. तर बघा त्याला थोडी थोडी उकळ फुटायला लागली. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ आणि एक फुल गॅसवरती मोठी उकळ काढायची आणि नंतर कमी गॅसवरती पाच मिनटं शिजून द्यायचं तिला. तर तुम्ही कशासोबतही खाऊ शकता या भाजीला, भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाल्ली तर मस्तच लागते खायला. आणि ही जी भाजी आहे गावाकडं तर भाजीपाला वगैरे काही नसतो तर कंटिन्यू होतीच अशी भाजी, काहीतरी काळ्या मसाल्यामध्ये आमटी बटाटा, पण ही भाजी खूप मस्त लागते खायला याची मुगाची आमटी. तुम्ही अशाच प्रकारे मुगाची आमटी, उडदाची आमटी, काळ्या उडदाची आमटी अशी जर केली ना भारी लागते. ह्याच ह्या ह्याच मसाल्यामध्ये करायची पण. तर बघा मस्त छान असं उकळ आली त्याला आता, आणि तरी बघू शकता. तर असा घरगुती मसाला जरी केला ना तर दुसरे मसाले वापरायची गरज पडत नाही, घरी जर छान असा मसाला भाजून घेतला तर. तर बघा मस्त अशी छान उकळ फुटली. आता कमी गॅसवरती आपण तिला पाच मिनटं शिजून देणार आहेत. आणि मस्त छान असा कांदा फोडायचा, गावाकडचं माईच्या हातचं लोणचं, लिंबू काकडी आणि त्याच्यासोबत मग काही खा तुम्ही, <laughs> भारी लागते अगदी. तर बघू शकता मस्त असं याची मुगाची आमटी झालेली. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता कमी गॅस करून हिला मस्त छान अशी उकळून घेते मी आता. तर हे बघा मस्त पाच मिनटं उकळून दिली मी, आता तुम्हाला दाखवते. वाव, हे बघा मस्त छान अशी तरी आलेली. आणि ही जी आमटी आहे ना थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे आपल्याला छान चुरून खाता येईल कशासोबतही. आता हे बघा मस्त छान अशी घेते प्लेटीमध्ये मी, दाखवते तुम्हाला मस्त एकदम. तर अशी आमटी कोणाकोणाला आवडते त्याने नक्की जेवायला यायचे. तर हे बघा भारीच झाली की नाही, आवडली तर नक्की लाईक करा, कारण न लाईक करता जाऊ नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.